हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर तुम्ही म्हणत असाल की एवढे सारे टोमॅटो मी का चिरतीये किंवा का कापतीये, तर आज मी टोमॅटोपासून एक स्पेशल अशी डिश बनवणार आहे. तर ही डिश फक्त तीनच इंग्रेडियंट्सपासून बनते, म्हणजे मेन इंग्रेडियंट्स जे आहेत ते तीनच आहेत. ते म्हणजे टोमॅटो फर्स्टली, आणि दुसरं म्हणजे तांदूळ, आणि तिसरं म्हणजे लसूण. तर ह्या तीनच इंग्रेडियंटपासून मी एक स्पेशल असा राईस बनवणार आहे, म्हणजे Tomato rice, पण तो माझ्या पद्धतीने प्रॉपर जी चायनीज पद्धत असते किंवा जी प्रॉपर टोमॅटो राईसची जी प्र पद्धत असते त्या पद्धतीने मी बनवणार नाही आहे. तर प्रॉपर पद्धतीने न बनवता मी माझ्या पद्धतीने Tomato rice कसा बनवते तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आता या ठिकाणी मी टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, भरपूर सारे टोमॅटो मी चिरून घेतलेत. आणि त्यानंतर आता मी दोन तीन अशा लसणाच्या कांड्या घेतल्यात, म्हणजे लसणा लसूण घेतले दोन तीन, आणि त्याच्या आता मी सगळे टरफलं काढून लसूण छान सोलून घेते. तर या ठिकाणी लसूण पण पूर्ण सोलून झाला आणि आता जे कचरा आहे ते या मगमध्ये मी भरून बाजूला ठेवते. आणि आता लगेचच आपण स्टार्ट करूया आपल्या <laughs> टोमॅटो राईसला, म्हणजेच आजच्या आपल्या रेसिपीला. रेसिपी सुरू करण्या अगोदर आपल्याला ज्या प्रमाणामध्ये Tomato rice म्हणजे जेवढ्या प्रमाणामध्ये Tomato rice बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात आपल्याला तांदूळ काढून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी मला जेवढा भात बनवायचा आहे किंवा जेवढा Tomato rice बनवायचा आहे तेवढा तांदूळ मी एका वाटीच्या साह्याने मोजून काढते की मला किती प म्हणजे माझा अंदाज आहे मला जित जितकं लागणार आहे तितकं मी तांदूळ मोजून काढलेले आहेत आणि आता हे छान निवडून घ्यायचे. आणि आता या ठिकाणी तांदूळ पण सगळे निवडून झाले आणि आता लगेचच मी गॅस <laughs> पुढे ओढलेला आहे. म्हणजे मागे ठेवलं ना तर आपण जी फोडणी देतो ती सगळी टाईल्सवर पण उडते आणि टाईल्स घाण होतात. आणि जितकं मागे असेल ना तर मला पण खूप जास्त वाकून स्वयंपाक करावा लागतो. त्यामुळे मी जेवढ्या म्हणजे भाज्या असतील फोडणी द्यायच्या किंवा कुकर असेल ज्याच्यात मला खिचडीला वगैरे फोडणी द्यायची आहे, तर असं काही असेल तर मी ते पुढंच ओढत असते आणि पुढंच फोडणी देत असते, म्हणजे जेणेकरून मागच्या टाईल्स पण खराब होणार नाहीत आणि मला पण जास्त वाकावं वगैरे लागणार नाही. तर आता या ठिकाणी कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये घातलेले आहेत जिरे आणि जिरे छान फुलले का मग नंतर त्यामध्ये मी लगेचच मोहरी पण घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली का त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत लसूण. टोमॅटो राईसला म्हणजे मी माझ्या पद्धतीने जो Tomato rice बनवते तर त्यामध्ये मी टोमॅटो पण भरपूर अशा प्रमाणात घालते आणि त्याचबरोबर लसूण पण भरपूर प्रमाणात घालते, जेणेकरून लसणाचा इतका भारी स्मेल त्या खिचडीला किंवा त्या राईसला लागतो. तर या ठिकाणी मी त्या गरम तेलाच्या फोडणीमध्ये लसूण पण घालून घेतलेला आहे आणि लसूण छान असा खरपूस गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. आणि या ठिकाणी पूर्ण छान असा लसूण परत परतवलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आहेत. तर टोमॅटो घातल्यानंतर म्हणजे थोडं लांबूनच घालायचं आहे, कारण त्याचं खूप असं टोमॅटोमध्ये बरंचसं असं पाणी असतं आणि खालचं जे फोडणीचं तेल असतं ते पण फार गरम झालेलं असतं, त्यामुळे टोमॅटो थोडं दुरून आपली पण काळजी घ्यायची थोडीफार आणि हळूहळू घालायचा, एकदम असा भस्कन ओतायचा नाही. जे भस्कन जर ओतलं तर वरती फोडणीवरती उडून येण्याची शक्यता असते, त्यामुळे मी हळूहळू अशा रीतीने टोमॅटो पूर्ण त्या ह्याच्यामध्ये घालून घेतला आहे. आणि आता हा टोमॅटो छान असा परतवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये दुसरं तिसरं काहीच इन्ग्रेडियंट आपल्याला घालायचं नाही, फक्त हे टोमॅटो जे घातलेले आहेत ते मस्त असे परतवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की टोमॅटो छान असे परतवले गेलेले आहेत, म्हणजे मस्त असे शिजले आहेत. तर साईडला मी तोपर्यंत कोथिंबीर पण कापून घेतलेली आहे. तर या ह्या आता टोमॅटोमध्ये जे शिजलेले आहेत त्यामध्ये म सुक्या मसाल्यांमध्ये फक्त हळद आणि लाल तिखट घालायचं आहे. तर आज खिचडी पिल्लू पण खाणार होतं, त्यामुळे मी खिटकी तिखट थोडं कमी प्रमाणात घातलं आहे. तर म्हणजे आपण जास्त तिखट घातलं ना तर ह्या खिचडीला कलर पण असा लाल लाल येतो आणि टेस्ट तर एक नंबर लागतेच, त्याचा काही विषयच नाही. तर तुम्ही पण अशा पद्धतीची खिचडी कधी करता का? जर करत असाल तर कशी लागते <laughs> आणि जर नसेल करा तर एकदा नक्की ट्राय करून पहा. ही खिचडी एक नंबर लागते. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, जेव्हा मला ज माझ्या तोंडाला कधी काही टेस्ट नसते तेव्हा मी ही अशी खिचडी बनवून खाते आणि मला फार आवडते ही खिचडी. तर या ठिकाणी ते जे सुके मसाले होते ते सुद्धा छान असे परतवून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये तांदूळ, जे तांदूळ मी निवडून ठेवले होते ते मस्त धुवून घा धुवून असे त्यामध्ये घातले आहेत. तर हा कोलम राईस आहे, त्यामुळे एकदम असा सुट्टा सुट्टा शिजतो. जर चिकट राईस घातला तर त्याचे एवढी टेस्ट पण येत नाही आणि तो शिजताना पण खूप चिकट शिजतो, त्यामुळे ते एकदम दाल खिचडी टाईप होतं. पण यामध्ये आपण डाळ वगैरे काही घातलेली नाही, त्यामुळे कोलम राईसच मी यामध्ये घालत असते, जेणेकरून तो एकदम सुट्टा सुट्टा शिजेल आणि छान पण लागेल. कारण हे टोमॅटोचा जो फ्लेवर आहे ना तो प्रत्येक एक एक तांदळाच्या दाणाला किंवा कणाला लागतो, त्यामुळे तो खूप छान फ्लेवर पण येतो त्याचा आणि छान लागते ही खिचडी किंवा Tomato rice किंवा भात, जे काही म्हणायचं आहे ते आपण म्हणू शकतो. तर तांदूळ छान त्या टोमॅटोमध्ये परतवल्यानंतर त्यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे. तर पाण्याचं प्रमाण असं की जेवढा मी तांदूळ घेतला त्याच्या दीडपट मी पाणी घातलं आहे. म्हणजे समजा एक वाटी जर तांदळा तांदूळ असेल तर त्यामध्ये दीड वाटी आपण पाणी घालायचं आहे. किंवा मग समजा आता मी दोन वाटी तांदूळ घातलेला आहे तर मग मी यामध्ये तीन वाटी हे घातलेलं आहे पाणी. तर त्यामुळे तांदूळ पण छान शिजतो आणि लागत वगैरे नाही भात आणि टेस्ट पण छान येते. तर त्यानंतर त्यामध्ये घातलेली आपली मी जी चिरून ठेवली होती ती कोथिंबीर. आणि आता मी करते कुकर बंद आणि हा कुकर आता डिरेक्टली तीन चार शिट्ट्या झाल्यानंतरच मी उघडणार आहे. तर तोपर्यंत साईडला मी दुसरी एक रेसिपी करते, ती म्हणजे शेवयाचा शिरा करणार आहे मी. थोडाच करणार आहे कारण मी खिचडीच घाल खाऊ घालणार आहे पिल्लूला, पण इन केस त्याने खिचडी नाही खाल्ली तर मी एक बॅकअप प्लॅन म्हणून <laughs> शेवयाचा शिरा पण करून ठेवते. कारण म्हणजे मला नव्वद टक्के तशी गॅरंटी होती की तो नाही खाणार, कारण मी म्हटलं तर पिल्लूसाठी म्हणून त्याच्यासाठी मी कमी तिखट पण टाकलं, पण जेवढं टाकलं तेवढंसुद्धा म्हणजे त्या त्याच्या मानाने तो नाही खाणार असं मला वाटलं. तर त्यामुळे मग मी परत हा डिसिजन घेतला. तर साईडला तुम्ही पाहतच असाल की मी एक कढई ठेवली, त्यामध्ये तूप घातलं आहे आणि तूप छान तापलं का त्यामध्ये मी घालणार आहे शेवया. तर शेवया मी ह्या तुप ह्याच तुपामध्ये भाजून घेणार आहे. म्हणजे शेवयाचा भात आणि जे दूध असतं तसं नाही करणार आहे मी. हे मी डिरेक्टली आपण शिरा कसा करतो सेम त्याच पद्धतीने फक्त शेवयाचा शिरा करणार आहे. म्हणजे शेवया छान तुपामध्ये भाजून त्यानंतर त्यामध्ये दूध घालणार आहे आणि साखर घालणार आहे, एवढंच. तर या ठिकाणी आपल्या दोन्हीही रेसिपी करून तयार आहेत. म्हणजे साईडला कुकरच्या शिट्या पण झाल्या आणि शेवयांचा शिरा पण करून झाला. अगदी थोडाच केला मी, कारण मला गॅरंटी नव्हती की पिल्लू खिचडी खाईल किंवा ते Tomato rice खाईल. त्यामुळे आता मी याचा पण गॅस बंद केला आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपला शेवयांचा प-, शिरा पण रेडी झाला आहे. आणि आणि आता मी ती शेवयांची जी शेवयाच्या शिऱ्याची जी कढई होती ती खाली ठेवली आणि दूध तापायला ठेवलं. तर हे दूध कशासाठी, तर मी आज गाईच्या दुधापासून एकदम मलाईदार दही, म्हणजे असं पाणी वेगळं किंवा दही वेगळं असं असं काही होणार नाही. मी असं एकदम घट्ट मलाईदार गाईच्या दुधापासूनचं दही कसं बनवायचं हे पण तुम्हाला सांगणार आहे. कारण म्हशीच्या दुधापासून तर होतंच घट्ट दही, त्याच्यात काही वाजत वादच नाही. पण गाईच्या दुधापासून पण दही कसं घट्ट बनवायचं तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी मग मी आता दूध तापून ठेवलं आहे, कारण का मग आमचे जेवण होईपर्यंत दूध पण जरा कोमट होईल, कारण आपल्याला जे दह्यासाठी जे लागणार आहे तर ते कोमट दूध लागणार आहे, एकदम गरम पण नाही. आणि ते फ्रीजमधलं होतं त्यामुळे मग मी त्याला गरम केलं आहे, पूर्ण तापवलं आहे आणि मग ते थंड होण्यासाठी ठेवलं, म्हणजे कोमट होईल आमचं जेवण होईपर्यंत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की आपला Tomato rice झालेला आहे आणि दिसायलाच तो किती टेम्पटिंग दिसतोय. आणि म्हणजे बिलीव्ह मी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. फक्त तीन साहित्यांपासून हा होतो आणि एकदम भारी लागतो. टेस्टला तर विचारायचीच हे नाही. तर या ठिकाणी मी एक स्टीलचं भांडं घेतलं आहे आणि हा जो रेड डब्बा आहे यामध्ये ऑलरेडी मी दही बनवून ठेवलेला आहे. पण आम्हाला दही भरपूर जास्त प्रमाणात लागतं, त्याच्यामुळे मी रोज म्हटलं तरी दही बनवत असते. रोज संध्याकाळी असं दही बनवायचं आणि सकाळीपर्यंत दही चांगलं रेडी होतं, जेवढ्या प्रमाणात लागतं तेवढं. तर या ठिकाणी मी एक स्टीलचं भांडं घेतलं आहे आणि त्याला असं एक चमचाभरच दही मी त्यामध्ये घातलं आहे विरजनासाठी. पण ते विरजन मी असं डिरेक्टली नाही टाकणार आहे, तर अशा पद्धतीने मी ते पूर्ण भांड्याला विरजन लावून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये आपण जे घालणार आहेत तर ते या ठिकाणी पाहू शकता की ते पूर्ण भांड्याला आपण विरजन लावून घेतलं आहे. आणि जे दही होतं मगाशी आपण जे तापून ठेव सॉरी दूध होतं जे आपण तापून ठेवलं होतं तर ते पातेलं घेतलं आहे. आणि हे जे विस्कर असतं ना याच्या साहाय्याने मी मस्त असं त्याला फेटून घेणार आहे. म्हणजे त्याला अक्षरशः त्याच्यावरती असा बराचसा फेस साचला पाहिजे एवढ्या प्रमाणात आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे.
जेणेकरून म्हणजे हे असं फेटल्याने त्यातले जे कण असतात बारीक बारीक ते ॲक्टिवेट होतात आणि जे ते नंतर विरजनामध्ये गेले का मग त्याचे घट्टसर एक स एक संध मिळून होता येतात म्हणजे ते. आणि जर आपण हे फेटलं नाही तर ते असं तुटक तुटक होतं, पाणी वेगळं दही वेगळं, तर आपल्याला तसं नको आहे. त्यासाठी मग हे अशा पद्धतीने मी फेटून घेते आहे. तर या ठिकाणी मी ते सगळं दूध छान असं फेटून घेतलं आणि तुम्ही पाहू शका शकताय की त्याला किती सारा असा फेस आला आहे आणि तरी माझं मन भरलं नाही, मी त्याला अजून फेटतेच आहे. तर ह्या म्हणजे जे आपण स्टीलचं भांड भांड्याला दही लावून घेतलं होतं तर त्या भांड्यामध्ये आता हे आपण जे फेसाळलेलं दूध आहे आणि म्हणजे ते फेस त्याच्या फेसासहित ते दूध पूर्ण त्या दह्याच्या त्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर ह्याला कसलंच हलवायचं नाही आहे, म्हणजे त्या दह्याला दुधाला दह्याला जे आहे ते त्याला हलवायचं नाही आहे, अशाला असंच याला झाकण लावून घ्यायचं आहे. आणि जे असा डबा अगोदरच असा डबा चूज करायचा की ज्याला एअरटाईट असं झाकण असेल, म्हणजे जेणेकरून त्याच्यात कोणत्याच प्रकारे असं हवा जाणार नाही, अशा पद्धतीचं झाकण असलेलाच डबा घ्यायचा आहे आणि त्या त्याच डब्यामध्ये ते ठेवायचं आहे. आणि तो डबा आता मी साईडला असाच रात्रभर ठेवणार आहे. तर आणि त्यानंतर मग मी आता किचन पण क्लीन करून घेते आहे. तर आता डिटेल व्हिडिओ नाही शेअर करत कारण का व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल, त्यामुळे शॉर्ट शॉर्ट मी व्हिडिओ शेअर करते. तर स सगळ्यात आधी मी सगळे जेवणाचे वगैरे ते सगळे भांडे घेतलेले आहेत घासण्यासाठी आणि तुम्हाला माहितीच आहे की पाणी टंचाई चालू आहे, त्यामुळे नळाचं पाणी न वापरता फिल्टरचं पाणी अशा पद्धतीने साईडला स्टोअर करून ठेवते आणि त्यानंतर त्यामध्ये सगळे भांडे घासून घेते मी. तर या ठिकाणी झालेले आहेत सगळे भांडे घासून आणि जे भांडे घासलेलं पाणी होतं आता ते मी सगळं सिंकमध्ये ओतून दिले, कारण ते बरंच खराब झालेलं होतं. आणि त्यानंतर जो टब आहे तो पण खाली ठेवला, कारण मला ओटा पण क्लीन करून घ्यायचा होता, भांड्याची जाळी खाली ठेवली आणि एक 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 करून मी सगळा पसारा आता हा आवरून घेते आहे. आणि जो जार आहे ज्यामध्ये मी पाणी साचवत असते फिल्टरचं, तर तो जार मी माठाच्या शेजारीच ठेवते, म्हणजे ती नळी त्यामध्ये ठेवायला बरं पडेल आणि जास्त ओट्यावर पण राडा होणार नाही, अशा पद्धतीने मी हा जार पण इथे ठेवलेला आहे.
आणि किचन ओट्यावरची सगळ्यात जास्त खराब होणारी वस्तू म्हणजे गॅस, आणि तो पण मी आता छान असा क्लीन करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी गॅस खाली ठेवला आणि त्यानंतर किचन काउंटर टॉप तो पण क्लीन करून घेते. माझी रोज रात्रीची सवयच आहे, हे सगळं क्लीन केल्याशिवाय मी झोपत नाही. तर आता मी ह्या ठिकाणी किचन काउंटर टॉप क्लीन करून घेतला आणि त्यानंतर जे भांड्याचं सिंक आहे ते सुद्धा मी व्यवस्थित क्लीन करून ठेवते. तर त्या अगोदर जे सोप डिस्पेन्सर आहे ते छान क्लीन करून ठेवते. त्यानंतर जगमधलं सगळं जे कचरा आहे ते डस्टबिनमध्ये टाकून येते आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी घासण्या ठेव धुवून ठेवते. ज्या आपल्या घासायच्या घासण्या आहेत, भांडे घासायच्या, गॅस घासायच्या, त्या वेगळ्या वेगळ्या त्या सगळ्या घासण्या ठेवून देते. आणि त्यानंतर जी सिंक घासायची घासणी आहे तर त्या घासणीने मी सिंक पण क्लीन करून घेते. तर या ठिकाणी सिंक पण क्लीन करून झाला आणि जो नंतर त्यानंतर पुसायचा जो कपडा आहे, जे काउंटर टॉप वगैरे पुसते, तर तो कपडासुद्धा क्लीन करून घेतला. आणि आता ही नेक्स्ट डेची क्लिप आहे, जे आपलं आपण दही काल लावलं होतं, तर ते दही मी सकाळी सकाळी उघडून पाहिलं तर फक्त रात्रभर आपण हे ओव्हरनाईट समजा म्हणतात तसं ते ठेवलं होतं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती मलाईदार द असं दही बनलेलं आहे किंवा जमलेलं आहे आपलं. तर हे दही जर मी दुपारी जर काढलं असतं ना तर तोपर्यंत तर खूप जास्त घट्ट झालं असतं. तसं ते हे आत्ता पण खूप जास्त घट्ट आहे.
तर या ठिकाणी मी तुम्हाला सगळं दही असं चमच्यात घेऊन दाखवलं की किती मलाईदार घट्ट असं दही आपलं बनलेलं आहे. आणि अशा पद्धतीने बनवलं ना तर शंभर टक्के गॅरंटी की दही आपलं छानच बनणार. आणि जर डि डिरेक्टली विरजण टाकून झाकून ठेवलं ना तर ते ते तसं बनतं, जे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, पाणी वेगळं दही वेगळं, जे पिवळं हिरव्या प्रकारे असं काहीतरी पाणी निघतं. कारण माझं पण तसं झालेलं आहे, मला काही पहिल्यापासूनच ही ट्रिक माहीत नव्हती, पण जशी मला ही ट्रिक माहिती झाली तेव्हापासून मी ह्याच ट्रिकने मी दही बनवते आणि माझं दही कधीच बिघडलं नाही तेव्हापासून. तर हाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल किंवा थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth. आणि जर माझ्यासाठी काही सजेशन्स असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.